नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. बृहन्मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार चोवीसचा निकाल जाहीर करण्यात आला, यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली. याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्र हो, बृहन्मुंबई महानगरपालिका आणि परीक्षा सुद्धा दिलेली आहे की चार नऊ दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेली होती ऑनलाईन परीक्षा आणि जाहिरात देखील दोन हजार चोवीसचीच आहे. पण पद कोणतं आहे तर पद आहे अनुज्ञापक निरीक्षक. पद कोणतं आहे इथे पहा, इथे तुम्ही पद पाहू शकता, अनुज्ञापक निरीक्षक या संवर्गातील एकशे अठरा पदांसाठी जी भरती झाली होती त्याचा हा अंतिम निकाल आहे आणि त्याच उमेदवारांची नावे यामध्ये त्यांनी समाविष्ट केलेले आहे. अंतिम निकाल आहे हा, संपूर्ण उमेदवारांची यादी आहे, त्यामध्ये रोल नंबर, कॅटेगरी, जन्मतारीख सर्व गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत त्यांनी. ही यादी तुम्ही पाहू शकता. एकूण या यादीमध्ये याचा तुम्ही स्क्रीनशॉट देखील घ्या, तुम्ही जर पेपर वगैरे दिलेला असेल तर. यामध्ये एकशे सात उमेदवारांची लिस्ट आहे आणि या लिस्टमध्ये त्यांचं नाव, roll number, category, date of birth, मिळालेले मार्क आणि कोणत्या कॅटेगरीमधून त्यांची निवड झालेली आहे याची संपूर्ण माहिती त्यांनी दिलेली आहे. तर हा या पदाची परीक्षा जर तुम्ही दिली असेल तर हा निकाल तुम्ही डाउनलोड करू शकता. ही पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम ग्रुपला सुद्धा उपलब्ध होऊन जाईल. आता महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे कार्यकारी सहाय्यक बाबतीत बरेच प्रश्न आपल्याला येत आहे. यापूर्वी देखील आपण व्हिडिओ तयार केला होता. काही जण म्हणत होते की पंधरा जानेवारीला तुमची आन्सर की लागणार आहे, काही जण म्हणत होते जानेवारी महिन्यातच निकाल लागणार आहे. तर पहा मित्रांनो, जानेवारी महिना उलटून चाललेला आहे तरी देखील तुमचा कार्यकारी सहाय्यक, ज्याचं पूर्वीचं नाव होतं लिपिक, या पदाचा निकाल अजून लागलेला नाही. काही जणांनी बी एन बी एम सीशी संपर्क साधला तर त्यांनी असं सांगितलं की तुमचा जो निकाल आहे तो फेब्रुवारी महिन्यात लावण्यात येणार आहे. फेब्रुवारी महिन्यात तुमचा निकाल लावण्यात येणार आहे. आणि आता प्रश्न असा आहे की काही विद्यार्थ्यांना त्यांनी असं देखील सांगितलं की सेकंड आन्सर की लागणार नाही, सेकंड आन्सर की न लावता सरळ फायनल निकाल तुमचा प्रसिद्ध करण्यात येईल. आता प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यासारखीच गोष्ट आहे की फर्स्ट आन्सर की लागलेली आहे. फर्स्ट आन्सर कीमध्ये जे काही चुका होत्या टी सी एस कंपनीकडून जी परीक्षा आयोजित करण्यात आली, विविध शिफ्टमध्ये परीक्षा झालेल्या आहेत आणि त्या प्रश्नपत्रिकांमध्ये काही ज्या चुका आहेत किंवा पर्यायांमध्ये काही ज्या चुका आहेत त्यावर विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतलेले आहेत. आक्षेप घेतल्यानंतर ते आक्षेप दुरुस्त करून सेकंड आन्सर की लावणं ही जबाबदारी यांची पाहिजे होती. कारण की ज्या जर तुम्हाला सेकंड आन्सर की दिसलीच नाही तर तुमचे जे प्रश्न आहेत ते बरोबर केले की नाही केले, तुमचे जे पर्याय आहेत ते त्यांनी त्या ठिकाणी पर्यायांमध्ये दुरुस्ती केली किंवा नाही, म्हणजे जी ऑब्जेक्शनसाठी लिंक ओपन करून देण्यात आलेली होती, जर सेकंड आन्सर की लागली नाही तर त्या लिंकचा काहीही उपयोग होत नाही. कारण की जर तुम्ही तुमची सेकंड आन्सर कीच नाही पाहू शकले तर तुम्हाला कसं कळेल की कोणते प्रश्न रद्द झाले. एक प्रश्न जरी रद्द झाला मित्रांनो तरी दोन मार्कांचा फरक या ठिकाणी पडतो आणि एक एक दोन दोन मार्कांनीच विद्यार्थ्यांचे रिझल्ट जात आहेत.
तर यामध्ये नुकसान विद्यार्थ्यांचं होऊ शकतं की तुम्ही जे काही ऑब्जेक्शन घेतलेले आहे त्यामध्ये त्यांनी सुधारणा केली किंवा नाही केली, पर्यायांमध्ये बदल केला किंवा नाही केला, किंवा प्रश्नामध्ये जर जास्त चूक असेल तर तो प्रश्न रद्द केला किंवा नाही केला, हे आपल्याला कळणार नाही जर डायरेक्ट रिझल्ट लागला तर. कारण की रिझल्टमध्ये काय येणार आहे, तुमचं नाव असेल, रोल नंबर असेल, कॅटेगरी असेल, तुमचे जे काही मार्क्स असतील रॉ मार्क्स ते त्या ठिकाणी ते मेन्शन करू शकतात आणि नॉर्मलायझेशन झालेले मार्क्ससुद्धा मेन्शन करू शकतात, किंवा सरळ तुमचा फायनल स्कोर, फायनल स्कोर म्हणजे कोणता, नॉर्मलायझेशन झाल्याच्या नंतरचा स्कोर देखील ते लावू शकतात. त्यामुळे सेकंड आन्सर की येणं गरजेचं आहे. सेकंड आन्सर कीमध्ये आपल्या विद्यार्थ्यांचं जे आहे ते त्या ठिकाणी समाधान होऊन जाईल की हो माझे एवढे चुकले, एवढे बरोबर आहे, आणि कॅल्क्युलेशन करून जे मार्क्स मिळतील त्याच्यानंतर मग तुम्ही नॉर्मलायझेशनची लिस्ट वगैरे लावा. आणि सेकंड आन्सर की टी सी एसला लावणे काही मोठी गोष्ट नाही आहे, कारण की यापूर्वीच टी सी एसने बऱ्याच सेकंड आन्सर की ज्या आहेत त्या लावलेल्या आहेत. यापूर्वी ज्या काही परीक्षा झाल्या त्या मे बी तुम्ही सेकंड आन्सर की लावून हातोहात रिझल्ट देखील जाहीर करू शकता. किमान तेवढं तरी समाधान विद्यार्थ्यांचं या ठिकाणी होईल. अजून तरी जानेवारी महिन्यात उलटून चाललेला आहे जानेवारी, तुमची सेकंड आन्सर की आली नाही किंवा निकाल आलेला नाही किंवा निकालाबाबत कुठलीही अपडेटसुद्धा आलेली नाही. बी एम सीकडून सांगण्यात येत आहे की निकाल हा फेब्रुवारीमध्ये प्रसिद्ध होईल. आता फेब्रुवारीमध्ये अंतिम निकाल प्रसिद्ध होईल का फक्त मेरिट लिस्ट लागणार आहे, कारण की मेरिट लिस्ट नंतर तुमचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा टप्पा उरतो. सध्या फक्त गुणयादी लागू शकते, कारण की गुणयादी लागणं गरजेचं आहे, म्हणजे जी की मेरिट लिस्ट आहे, मेरिट लिस्ट नंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर ज्या उमेदवारांची निवड होणार आहे त्यांची अंतिम निवड होईल. म्हणून यासाठी कदाचित दोन ते तीन महिन्यांचा कालावधी आणखी लागू शकतो. त्यामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका देखील मधात येऊ शकतात, त्यामुळे वेळ लागेल का तर ते सध्या सांगणं शक्य नाही, कारण की निवडणुकांची तारीख जी आहे ती डिक्लेअर नाही. निवडणुकींबाबत हालचाली सुरू आहेत, पण निवडणुकीची तारीख अजून डिक्लेअर झालेली नाही, त्यामुळे निवडणुकीची तारीख डिक्लेअर नाही तर आपण आचारसंहितेचा अंदाज बांधू शकत नाही. पण तसंच जर ही भरती प्रक्रिया लवकरात लवकर पार पाडली तर नक्कीच उमेदवारांना या ठिकाणी निवडणुकीच्या अगोदरच नियुक्ती मिळू शकते. पण त्यासाठी सर्वात महत्त्वाचा आहे तो म्हणजे निकाल. निकाल जेवढ्या लवकर प्रसिद्ध होईल तेवढ्या लवकरच तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि तेवढ्याच लवकर अंतिम निवड यादीसुद्धा लावण्यात येणार आहे आणि त्यानंतर विद्यार्थ्यांना जॉईनिंगसुद्धा मिळतील. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची माहिती. तुम्हाला काय वाटतं, सेकंड आन्सर की लागायला पाहिजे की नाही लागायला पाहिजे, सरळ निकाल लागायला हवा की नाही, हे कमेंट सेक्शनमध्ये करून कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. बृहन्मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार चोवीसचा निकाल जाहीर करण्यात आला, यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली. याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्र हो, बृहन्मुंबई महानगरपालिका आणि परीक्षा सुद्धा दिलेली आहे की चार नऊ दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेली होती ऑनलाईन परीक्षा आणि जाहिरात देखील दोन हजार चोवीसचीच आहे. पण पद कोणतं आहे, तर पद आहे अनुज्ञापक निरीक्षक. पद कोणतं आहे, इथे पहा, इथे तुम्ही पद पाहू शकता, अनुज्ञापक निरीक्षक या संवर्गातील एकशे अठरा पदांसाठी जी भरती झाली होती त्याचा हा अंतिम निकाल आहे आणि त्याच उमेदवारांची नावे यामध्ये त्यांनी समाविष्ट केलेले आहे. अंतिम निकाल आहे हा. संपूर्ण उमेदवारांची यादी आहे, त्यामध्ये रोल नंबर, कॅटेगरी, जन्मतारीख सर्व गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत त्यांनी. ही यादी तुम्ही पाहू शकता. एकूण या यादीमध्ये याचा तुम्ही स्क्रीनशॉट देखील घ्या, तुम्ही जर पेपर वगैरे दिलेला असेल तर. यामध्ये एकशे सात उमेदवारांची लिस्ट आहे आणि या लिस्टमध्ये त्यांचं नाव, roll number, category, date of birth, मिळालेले मार्क आणि कोणत्या कॅटेगरीमधून त्यांची निवड झालेली आहे याची संपूर्ण माहिती त्यांनी दिलेली आहे. तर हा या पदाची परीक्षा जर तुम्ही दिली असेल तर हा निकाल तुम्ही डाउनलोड करू शकता. ही पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम ग्रुपला सुद्धा उपलब्ध होऊन जाईल. आता महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे कार्यकारी सहाय्यक बाबतीत बरेच प्रश्न आपल्याला येत आहे. यापूर्वी देखील आपण व्हिडिओ तयार केलेला होता. काही जण म्हणत होते की पंधरा जानेवारीला तुमची आन्सर की लागणार आहे, काही जण म्हणत होते जानेवारी महिन्यातच निकाल लागणार आहे. तर पहा मित्रांनो, जानेवारी महिना उलटून चाललेला आहे तरी देखील तुमचा कार्यकारी सहाय्यक, ज्याचं पूर्वीचं नाव होतं लिपिक, या पदाचा निकाल अजून लागलेला नाही. काही जणांनी बी एन बी एम सीशी संपर्क साधला तर त्यांनी असं सांगितलं की तुमचा जो निकाल आहे तो फेब्रुवारी महिन्यात लावण्यात येणार आहे. फेब्रुवारी महिन्यात तुमचा निकाल लावण्यात येणार आहे. आणि आता प्रश्न असा आहे की काही विद्यार्थ्यांना त्यांनी असं देखील सांगितलं की सेकंड आन्सर की लागणार नाही, सेकंड आन्सर की न लावता सरळ फायनल निकाल तुमचा प्रसिद्ध करण्यात येईल. आता प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यासारखीच गोष्ट आहे की फर्स्ट आन्सर की लागलेली आहे. फर्स्ट आन्सर कीमध्ये जे काही चुका होत्या टी सी एस कंपनीकडून जी परीक्षा आयोजित करण्यात आली, विविध शिफ्टमध्ये परीक्षा झालेल्या आहेत आणि त्या प्रश्नपत्रिकांमध्ये काही ज्या चुका आहेत किंवा पर्यायांमध्ये काही ज्या चुका आहेत त्यावर विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतलेले आहेत. आक्षेप घेतल्यानंतर ते आक्षेप दुरुस्त करून सेकंड आन्सर की लावणं ही जबाबदारी यांची पाहिजे होती. कारण की ज्या जर तुम्हाला सेकंड आन्सर की दिसलीच नाही तर तुमचे जे प्रश्न आहेत ते बरोबर केले की नाही केले, तुमचे जे पर्याय आहेत ते त्यांनी त्या ठिकाणी पर्यायांमध्ये दुरुस्ती केली किंवा नाही, म्हणजे जी ऑब्जेक्शनसाठी लिंक ओपन करून देण्यात आलेली होती, जर सेकंड आन्सर की लागली नाही तर त्या लिंकचा काहीही उपयोग होत नाही. कारण की जर तुम्ही तुमची सेकंड आन्सर कीच नाही पाहू शकले तर तुम्हाला कसं कळेल की कोणते प्रश्न रद्द झाले. एक प्रश्न जरी रद्द झाला मित्रांनो तरी दोन मार्कांचा फरक या ठिकाणी पडतो आणि एक एक दोन दोन मार्कांनीच विद्यार्थ्यांचे रिझल्ट जात आहेत. तर यामध्ये नुकसान विद्यार्थ्यांचं होऊ शकतं की तुम्ही जे काही ऑब्जेक्शन घेतलेले आहे त्यामध्ये त्यांनी सुधारणा केली किंवा नाही केली, पर्यायांमध्ये बदल केला किंवा नाही केला, किंवा प्रश्नामध्ये जर जास्त चूक असेल तर तो प्रश्न रद्द केला किंवा नाही केला, हे आपल्याला कळणार नाही जर डायरेक्ट रिझल्ट लागला तर. कारण की रिझल्टमध्ये काय येणार आहे, तुमचं नाव असेल, रोल नंबर असेल, कॅटेगरी असेल, तुमचे जे काही मार्क्स असतील रॉ मार्क्स ते त्या ठिकाणी ते मेन्शन करू शकतात आणि नॉर्मलायझेशन झालेले मार्क्ससुद्धा मेन्शन करू शकतात, किंवा सरळ तुमचा फायनल स्कोर, फायनल स्कोर म्हणजे कोणता, नॉर्मलायझेशन झाल्याच्या नंतरचा स्कोर देखील ते लावू शकतात. त्यामुळे सेकंड आन्सर की येणं गरजेचं आहे. सेकंड आन्सर कीमध्ये आपल्या विद्यार्थ्यांचं जे आहे ते त्या ठिकाणी समाधान होऊन जाईल की हो माझे एवढे चुकले, एवढे बरोबर आहे, आणि कॅल्क्युलेशन करून जे मार्क्स मिळतील त्याच्यानंतर मग तुम्ही नॉर्मलायझेशनची लिस्ट वगैरे लावा आणि सेकंड आन्सर की टी सी एसला लावणे काही मोठी गोष्ट नाही आहे, कारण की यापूर्वीच टी सी एसने बऱ्याच सेकंड आन्सर की ज्या आहेत त्या लावलेल्या आहेत. यापूर्वी ज्या काही परीक्षा झाल्या त्या मे बी तुम्ही सेकंड आन्सर की लावून हातोहात रिझल्ट देखील जाहीर करू शकता. किमान तेवढं तरी समाधान विद्यार्थ्यांचं या ठिकाणी होईल. अजून तरी जानेवारी महिन्यात उलटून चाललेला आहे जानेवारी, तुमची सेकंड आन्सर की आली नाही किंवा निकाल आलेला नाही किंवा निकालाबाबत कुठलीही अपडेटसुद्धा आलेली नाही. बी एम सीकडून सांगण्यात येत आहे की निकाल हा फेब्रुवारीमध्ये प्रसिद्ध होईल. आता फेब्रुवारीमध्ये अंतिम निकाल प्रसिद्ध होईल का फक्त मेरिट लिस्ट लागणार आहे, कारण की मेरिट लिस्ट नंतर तुमचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा टप्पा उरतो. सध्या फक्त गुणयादी लागू शकते, कारण की गुणयादी लागणं गरजेचं आहे, म्हणजे जी की मेरिट लिस्ट आहे, मेरिट लिस्ट नंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर ज्या उमेदवारांची निवड होणार आहे त्यांची अंतिम निवड होईल. म्हणून यासाठी कदाचित दोन ते तीन महिन्यांचा कालावधी आणखी लागू शकतो. त्यामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका देखील मधात येऊ शकतात, त्यामुळे वेळ लागेल का तर ते सध्या सांगणं शक्य नाही, कारण की निवडणुकांची तारीख जी आहे ती डिक्लेअर नाही. निवडणुकींबाबत हालचाली सुरू आहेत, पण निवडणुकीची तारीख अजून डिक्लेअर झालेली नाही, त्यामुळे निवडणुकीची तारीख डिक्लेअर नाही तर आपण आचारसंहितेचा अंदाज बांधू शकत नाही. पण तसंच जर ही भरती प्रक्रिया लवकरात लवकर पार पाडली तर नक्कीच उमेदवारांना या ठिकाणी निवडणुकीच्या अगोदरच नियुक्ती मिळू शकते. पण त्यासाठी सर्वात महत्त्वाचा आहे तो म्हणजे निकाल. निकाल जेवढ्या लवकर प्रसिद्ध होईल तेवढ्या लवकरच तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि तेवढ्याच लवकर अंतिम निवड यादी सुद्धा लावण्यात येणार आहे आणि त्यानंतर विद्यार्थ्यांना जॉईनिंग सुद्धा मिळतील. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची माहिती. तुम्हाला काय वाटतं, सेकंड आन्सर की लागायला पाहिजे की नाही लागायला पाहिजे, सरळ निकाल लागायला हवा की नाही, हे कमेंट सेक्शनमध्ये करून कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.